माझी kavita आहे उंच झोका. आला सन पंचमीचा, आला सन पंचमीचा, बहरला ऋतू श्रावणात. आला सन पंचमीचा, बहरला ऋतू श्रावणात. चढला रंग मातीला हिरवा, चढला रंग मातीला हिरवा, या थुईथुई पावसानं. आला सन पंचमीचा, बहरला ऋतू श्रावणात. बांधला रेशमी झोका मोठे झाड अंगणात. आला सन पंचमीचा, बहरला ऋतू श्रावणात. रंगवून मेहंदी दोन्ही हाताला, रंगवून मेहंदी दोन्ही हाताला, भरुनी बांगड्या गजरा डोक्याला. आला सन पंचमीचा, बहरला ऋतू श्रावणात. शालू मोर पंखाचा नेसुनी, शालू मोर पंखाचा नेसुनी, घेऊन उंच झोका, ती बोलली, आला सन पंचमीचा, आला सन पंचमीचा.